नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मुलांविषयी बघणार आहे, कारण आता मुलांच्या एक्झाम येत आहे आणि सगळ्यांचे प्रश्न आहे की ताई मुलांची एक्झाम आहे तर शक्ती पॉवर वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे, म्हणजे मुलांमध्ये एकाग्रता येण्यासाठी काय करायला पाहिजे. बघा, बुद्धी, ज्ञान हे सगळ्यांनाच हवं आहे. तुम्ही वया कोणत्याही वयामध्ये असा, तुम्हाला बुद्धी, ज्ञान ही गोष्ट सरस्वतीकडनंच मिळतं. आणि असं म्हणतात ना, आपल्या जिभेवरती रोज दिवसातून एक वेळा तरी सरस्वती माता विराजमान होत असते. तेव्हाच तर म्हटलं जाते ना की मुखामधनं चांगले शब्द काढा, कारण जे शब्द तुम्ही समोरच्याला देता ते शब्द तुम्हाला रिटर्न मिळत असतात. मग आता आपल्याला बघायचं आहे की आपली मुलं स्टडी तर करतात पण फोकस त्यांचं राहत नाही, त्यांना आळस येतो. काय करायला पाहिजे, वास्तूनुसार काय करायला पाहिजे, मी ते सगळं आपल्या सगळ्यांना या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघा, आपले मुलं जर स्टडी करत आहे, मग आता वास्तूमध्ये दिशा कोणती आहे, तर उत्तर आणि पूर्व, नॉर्थ आणि ईस्ट ही जी दिशा आहे, या दिशेला तुमचे मुलं जर स्टडी करत असतील, त्यांचं मुख असेल तर ते सगळ्यात जास्त काम करतं. आणि घरात कधीही वातावरण शांततेचं ठेवायचं. जरी तुमच्या नवरा बायकोंची काही होत असेल तू तू मयमय, ते तुमच्यापुरतंच, पण आपल्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असतो. आपणही जसं आता समजा मी ज्योतिष आहे, मला पण स्टडी करावं लागते, कोणाच्या केसेस खूप भयानक येत असतात, तसं ज्ञानप्राप्ती पाहिजेच ना. जेव्हा ज्ञान असेल तेव्हाच आपल्याला सगळं काही कळणार ना. मग मी कधी पण उत्तर आणि पूर्वेकडेच मुख करून माझी जी स्टडी आहे ती करत असते. आता सेकंड गोष्ट की आपल्या मुलांमध्ये पॉवर क्षमता कशी वाढवायची आपण, तर सगळ्यात आधी जेव्हा तुमची मुलं स्टडी करतात त्यांना असं लो फील होत आहे, वाटतंय की होत नाहीये, माझ्यामुळे आळस येते, या आपण पण थोडंसं स्वीट खायचं, लगेच चॉकलेट खाल्ली तर झोप चालली जाते, कारण मूड फ्रेश होतो ना तुमचं. थर्ड, जिथे स्टडी करत आहे तिथे व्हाईट कलरची छोटीशी सरस्वती माता माता मिळतं मार्केटला, ती ठेवून द्या छोटीशी, पण ती हंसावरती बसलेली आणि हातामध्ये वीणा आहे. हंस माहिती आहे ना, दूध आहे, दूध पिऊन घेतो आणि पाणी पाणी सोडून देतो. म्हणून आपल्याला ज्ञान पण असंच पाहिजे की कुठं केवढं आणि किती घ्यायचं आहे ते आपल्याला कळलं पाहिजे. आता त्यानंतर की ते एक्झाम आहे तर लक म्हणून काय करायला पाहिजे. तुम्ही जेव्हाही तुमचे मुलं स्टडीला म्हणजे एक्झामला जात आहे या तुम्हाला वाटते इंटरव्ह्यूला जात आहे, शुभ कार्याला जात आहे, तर गणपती बाप्पाला पाच दुर्वा वाहून आपल्याला म्हणायचं आहे जय गणेश काटो कलेश. हा मंत्र अकरा वेळा आणि फुटाणे आणि गुळ प्रसाद म्हणून ठेवायचा, तोच प्रसाद त्यांना द्यायचा. हे गुडलक म्हणून काम करतं. पण बघा, मी नेहमी सांगत असते की आपलं आपल्यामध्ये स्पीड असायला पाहिजे. कोणतेही काम असो, ऑफिस असो तुमचं, तुम्ही कोणाच्या हाताखाली काम करत आहे, कामच गोड असतं ना माणसाचं. समोरचा म्हणतो ना तू काही काम करत नाही, तुझी काही मी सॅलरी वाढवत नाही. मन जिंकता आलं पाहिजे. आपल्या कामामध्ये स्पीड येण्यासाठी स्टडीमध्ये पण समोर तुम्ही उगवता सूर्याचा फोटो लावू शकता. सेकंड, घोडा. घोडा खूप स्पीडने धावतो ना, तर तुम्ही घोड्याची फोटो लावू शकता. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही करता तर तुम्हाला रिझल्ट येत असतात. पण प्लस आपली मेहनत पण असतं. अध्यात्म करून जर सगळे पास झाले असते तर मग वेगळीच गोष्ट असती ना. म्हणून होईल तेवढं शांततेत स्टडी करा आणि आपण ही काळजी घ्यायची की आपल्या मुलांना घरामधलं वातावरण टेन्शनसारखं नाही दिसलं पाहिजे. जेव्हा आपण त्यांना गाईड करणार तेव्हाच ते आपलं ऐकणार.